नमस्ते विद्यार्थी मित्रो, आज आपण नकाशा वाचनाचा भाग या ठिकाणी इथं पाहणार आहे. पहिल्या धड्यामध्ये गेल्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बऱ्याच विद्यार्थ्यांनी नकाशे भरून त्या ठिकाणी माझ्याकडे सेंड केलेले आहेत, ते मी पाहिले. हे नकाशा भरण्याचं स्किल तुमच्याकडे यावं यासाठी मी एक हा वेगळा व्हिडिओ आउट ऑफ बुक जाऊन तुमच्या पुढे त्या ठिकाणी सादर करतोय. कोणताही नकाशा जेव्हा आपण डोळ्यासमोर घेतो तेव्हा त्या नकाशाकडे आपण या दिशांच्या चष्म्यातून आपल्याला या ठिकाणी इथं पाहायचं आहे. कोणताही नकाशा असेल, मग इथं मी दिशा ज्या आहेत ते इथं नकाशावर फळ्यावरती दर्शवलेले आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, त्याचबरोबर उपदिशा आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. त्या दिशा डोळ्यासमोर घ्यायच्या आहेत आणि या नकाशाकडे बघायचं आहे. उदाहरणार्थ आता हा भारताचा नकाशा. ह्या भारताच्या नकाशामध्ये समजा मी प्रश्न विचारला किंवा तुम्हाला परीक्षेला प्रश्न आला की जम्मू काश्मीर हे राज्य कोणत्या दिशेला आहे असा आपल्याला प्रश्न आला, तर आपण या प्रश्ना प्रश्नाकडे पाहत असताना आपल्याला काय करायचंय, या दिशांच्या दृष्टिकोनातनं या नकाशाकडे पाहायचं आहे आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काय करायचं आहे, निश्चित करायचंय. मग त्यासाठी आपण एक सायको म्हणजे लॉजिकली एक कृती करू शकतो किंवा अगदी त्या नकाशावरती सुद्धा पेन्सिलनं आपण ह्या दिशा आखून घेऊ शकतो. मी समजा या पद्धतीने कृती केली की भारताचे असे हे चार भाग केले, असे चार भाग केले, इकडं पूर्व आलं, पश्चिम, उत्तर, दक्षिण. मग आपण काय करू शकतोय, जम्मू काश्मीर हे राज्य उत्तर दिशेला आहे हे आपण अगदी बरोबर सांगू शकतो. त्याचबरोबर समजा मी दुसरा प्रश्न विचारला की राजस्थान हे राज्य कोणत्या दिशेला आहे हे सांगायचं आहे मला, तर मला काय करावं लागणार आहे, आता प्रमुख दिशा तर आहेतच उत्तर, मग प्रमुख दिशेच्या दृष्टिकोनातून सांगायचं तर उत्तर, कारण या रेषेपासून वर वरती आहे इथं राजस्थान राज्य, त्यामुळे ते उत्तर, आणि इकडं ही पश्चिम दिशा आहे, ही पश्चिम बाजू, हे राजस्थान राज्य आपल्याला ह्या रेषेच्या या बाजूला दिसते पश्चिमेला. त्यामुळे प्रमुख दिशांच्या दृष्टिकोनातून सांगायचं तर उत्तर पश्चिम हे त्या ठिकाणी राज्य झालं म्हणायचं. मात्र अगदी ॲक्युरेट आपल्याला दुसरी स्टेप एखाद्या ठिकाणाचं स्थान स्थान सांगण्याचं ते म्हणजे प्रमुख दिशेनंतर उपदिशा सांगणं. मग ती उपदिशा आपण या पद्धतीने सांगू शकतो. मग मी काय केलं, या उपदिशा अशा टाकून घेतल्या जशा दिशा वाचनामध्ये लिहिलेल्या आहेत तशा. आणि मग या दिशेला कोणती दिशा आहे, वायव्य दिशा आहे. या पद्धतीनं जर आपण कोणत्याही नकाशाकडे पाहिलं तर आपण एखाद्या ठिकाणाचं स्थान जे आहे ते अगदी ॲक्युरेट किंवा अचूकरित्या त्या ठिकाणी सांगू शकतो. ही दुसरी स्टेप. पहिले आपण एखाद्या ठिकाणाचं स्थान सांगू शकतो प्रमुख दिशानुसार, दुसऱ्या स्टेपमध्ये आपण सांगू शकतो उपदिशेनुसार, आणि तिसरी स्टेप असते गोलार्धानुसार. आता इथं सांगायचं झालं तर समजा आपण याचा असा गोल केला, आणि आपण म्हणलं हा गोल, असे त्याचे चार गोलार्ध तयार झाले. अर्धगोल एक, असा हा दुसरा अर्धगोल, हा तिसरा अर्धगोल आणि हा चौथा अर्धगोल, असे चार गोलार्ध तयार झाले. मग हा जो अर्धगोल आहे पहिला, तो पूर्व गोलार्ध झाला पूर्व दिशेनुसार. इकडं असणारा दुसरा गोलार्ध जो आहे तो या पश्चिम दिशेनुसार पश्चिम गोलार्ध झाला. हा खाली असणारा जो अर्ध गोलार्ध आहे तो दक्षिण दिशेनुसार दक्षिण गोलार्ध झाला आणि हा वरचा असणारा उत्तर गोलार्ध झाला. मग असं जर आपण एखाद्या ठिकाणाचं स्थान तिन्ही बाजूंनी विचार करून जर सांगितलं तर ते अगदी ॲक्युरेट येतं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर राजस्थान आपण घेतलं तर राजस्थानचं स्थान आपण कसं सांगू शकतो? राजस्थान हे राज्य उत्तर पूर्व स्वल्पविराम वायव्य दिशेला कुठल्या गोलार्धात येते हे? या गोलार्धाचा विचार केला तर पश्चिम गोलार्धामध्ये येणार, कारण हे भारताच्या पश्चिमेला असणार राज्य आहे. असा आपण भारताच्या गोलार्धाचा विचार केला तर हे राज्य आपल्याला पश्चिम गोलार्धात दिसून येईल. या पद्धतीनं आपण कोणत्याही नकाशाचं वाचन करत असताना या दिशांचा विचार करून आपल्याला काय करायचं आहे, वाचन करायचं आहे. आता इथून पुढं आपल्याला पुढचा नकाशा मी तुम्हाला सांगितलेला आहे. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही भारताचा नकाशा तयार भरून मला पाठवलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्राझीलच्या नकाशाचं त्या ठिकाणी माहिती पाहायची आहे. ब्राझीलचा नकाशा भरायचा आहे आणि त्यामध्ये कोणकोणत्या बाबी दाखवायच्या आहेत. नकाशा वाचन करून मी तुम्हाला दाखवेनच. जसं भारतामध्ये आपण गेल्या तासाला भारताच्या शेजारी असणारे देश आणि जलाशय पाहिलेले होते, तसे या ब्राझीलच्या नकाशामध्ये सुद्धा शेजारी असणारे देश आणि जलाशय कोणते आहेत त्याचीही ओळख मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये करून देणार आहे. विद्यार्थी मित्र, हा पहिला दुसरा धडा आहे. दुसऱ्या धड्यानंतर तिसरा, तिसऱ्या धड्यापासून शेवटच्या धड्यापर्यंत प्रत्येक धड्यामध्ये आपल्याला अनेक नकाशांचा अभ्यास करावा लागणार आहे, वाचन करावं लागणार आहे आणि त्यामुळे नकाशाच्या वाचनाचं कौशल्य तुमच्याकडे यावं यासाठी हा स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे. हा व्हिडिओ वारंवार पहा, तीन चार वेळा पहा, म्हणजे मी सांगितलेल्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. एकदाच ऐकल्यानंतर ते लक्षात येईलच असं नाही, तीन चार वेळा पहा. आणि याविषयी काही शंका असेल तर माझे संपर्क साधा. पुढच्या व्हिडिओ क्लिपमध्ये आपण ब्राझीलच्या नकाशाचं वाचन आणि नकाशा भरायचे मुद्दे पाहणार आहे. जसे भारताचे तुम्ही दर्शवले तसा ब्राझीलचा नकाशा आणून ब्राझीलच्या नकाशामध्येही मुद्दे आता सांगितलेले आहेत या पद्धतीनं विचार करून काय करायचे आहेत, नकाशे आपल्याला भरायचे आहेत. तसंच उद्या आपण तिसऱ्या प्रकरणालाही सुरू करणार आहे आणि तिसऱ्या प्रकरणासाठी भारताचे दोन नकाशे आणि ब्राझीलचे दोन नकाशे असे तयार ठेवा. या तिसऱ्या प्रकरणामध्ये आपल्याला हे नकाशे वापरावयास लागणार आहेत. धन्यवाद.